मुंबई नाशिक महामार्गाच्या कामामुळे ठेकेदार व अधिकारी यांना आले सुगीचे दिवस. सिगल इंडिया कंपनी अडीच वर्षापासून करत आहे अंडरपास पुलाचे काम. मुंबई नाशिक महामार्गावर कसारा वाशाळा रस्त्यावर अंडरपास पुलाच्या खालच्या दोन्ही बाजूस बांधण्यात आलेल्या संरक्षण भिंतीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असून भिंतीच्या खाली पायाला खोदाई न करताच जमिनीवरच दोन्ही बाजूने फळ्या लावून त्यामध्ये तयार कॉन्क्रीट माल टाकून तसेच कच्च्या मालावर टाकण्यात आलेल्या डांबर मालामध्ये डांबरापेक्षा ऑइलचे प्रमाणच जास्त असल्याने ठेकेदाराने शासनाच्या निधीला चुना लावण्याचे काम केले असून पावसाचे पाणी रस्त्यावरूनच निघून जाण्यासाठी तयार केलेल्या सर्व्हिस रोडला कुठेही गटार नसल्याने पावसाळ्यात पावसाचे पाणी रस्त्यावरच साचत आहे. कसारा वाशाळा रस्ता हा मुंबई नाशिक महामार्गालगत समांतर होता, परंतु अंडरपास पुलामुळे ह्या रस्त्याला दोन्ही बाजूने तीव्र उतार दिल्याने व सर्व्हिस रोडने आलेले वाहन तीव्र उतारामुळे दिसत नसल्याने या रस्त्याने ये जा करताना अपघात होण्याचा धोका निर्माण झाला असल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले. या कामाबाबत लोकांची तीव्र नाराजी असून लोकप्रतिनिधी, संबंधित खात्याचे मंत्री, या कामाची देखरेख करणारे प्रशासकीय अधिकारी ठेकेदाराने केलेल्या चुकीच्या कामामुळे मध्ये सुधारणा करतील का की नेहमीप्रमाणे ठेकेदाराला पाठीशी घालतील? News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.